वेळ झाली आहे आमचा विशेष कार्यक्रम ग्रामदैवत याची. Solapur जिल्ह्यातील Madha तालुक्यातील ग्रामदैवत म्हणजे श्री माढेश्वरी. शिवकालीन वारसा असणाऱ्या या माढेश्वरीला मानणारा बारा बलुतेदार वर्षभर या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करतो. दसऱ्याच्या यात्रेची आगळी वेगळी परंपरा असणाऱ्या माढेश्वरीचं आज आपण दर्शन घेऊयात.
Solapur जिल्ह्यातल्या Madha तालुक्यातलं दैवत म्हणजे माढेश्वरी. माढेश्वरी देवीचं मंदिर हे पुरातन असलं तरी सतराव्या शतकात शिवाजी महाराजांचे मेहुणे रावराजी निंबाळकर यांनी सोळाशे सत्तेचाळीस नंतर त्याचा जीर्णोद्धार करून हे भव्य मंदिर उभारलं.
मोग म्हणजे जी आख्यायिका आहे ती अशी आहे की त्यांच्या मागे मोगल लागले होते आणि त्यावेळेला ह्या देवीचं छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिरात ते लपून बसले आणि त्या देवीला त्यांनी सांगितलं की मला या मोगलांपासून वाचव, मग मी तुझं मोठं मंदिर बांधेन. त्याप्रमाणे त्या मंदिराकडे कुणाचं लक्ष गेलं नाही मोगलांचं. ते छोटंसं मंदिर असल्यामुळे त्यात लपून बसले होते आणि त्यातनं ते मोगल निघून गेल्यावर त्यांचं रक्षण झालं, म्हणून त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे.
अर्थात तरीही हे मंदिर नेमक्या कोणत्या शतकातलं असावं याबद्दल अद्याप कोणतीच नेमकी माहिती सांगता येत नाही. मंदिरात प्रवेशाच्या ठिकाणी एक भव्य कमान उभारण्यात आली असून कमानीवरचा कळस मंदिराची भव्यता दर्शवतो. मंदिरात प्रवेश करताच डाव्या हाताला दोन आणि उजव्या हाताला एक अशी दीपमाळ आहे. गाभाऱ्याच्या समोरच अलीकडच्या काळात बांधण्यात आलेला सभामंडप, तिथं होमकुंडही आहे. दसऱ्याच्या दिवशी याच ठिकाणी होम हवन होतं. संपूर्ण मंदिर हे सुबक आणि रेखीव दगडात बांधण्यात आलंय. मंदिराच्या आत चारही बाजूला ओवऱ्या बांधण्यात आल्यात. या ठिकाणी दर्शनाला आलेल्या भाविकांना इथं भोजन आणि विश्रांती घेता येते. मंदिर गाभाऱ्यात सिंहासनावर माढेश्वरी मातेची वालुकाश्मापासून बनवलेली मुख्य मूर्ती असून त्याच्या शेजारीच उत्सव मूर्ती आहे. माढेश्वरी चतुर्भुज असून एका हातात ढाल, दुसऱ्या हातात शंखचक्र, तिसऱ्या हातात महिषासुराची शेंडी तर चौथ्या हातात त्रिशूल आहे. हा त्रिशूल महिषासुराच्या पोटात मारत असल्याचं मूर्तीचं मूळ रूप असून तिला नेसलेल्या साडीमुळे ते दिसून येत नाही. माढेश्वरी हे पार्वतीचंच रूप मानलं जात असल्यानं तिचं वाहन असलेल्या हत्तीला इथं यात्रा काळात मोठा मान असतो. हे अत्यंत जागृत देवस्थान असल्यानं परिसरातील कोणत्याही विवाह कार्यक्रमाची पहिली भोगी देवाला केल्याशिवाय लग्नाच्या तयारीला सुरुवात होत नाही.
हे मंदिर मनकर्णा नदीच्या काठी स्थापित झालेलं आहे. माढेश्वरी देवीचा असा इतिहास आहे की माढ्यामध्ये जर एखाद्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमलं तर त्यांचे धार्मिक कार्याची सुरुवात पहिल्यांदा देवीला भोगी करूनच होते. भोगी झाल्याशिवाय कुठलंही लग्न कार्याचं कुठलं कार्य चा होत नाही.
माढेश्वरीचा वर्षभरात फक्त एकच उत्सव असतो. नवरात्रीच्या उपवासानंतर दसऱ्याला देवीची पालखी निघते. या पालखी सोहळ्यानंतर देवी निद्रेस जाते आणि कोजागिरी पौर्णिमेला मोठा उत्सव असतो. याच दिवशी गावाची मोठी यात्रा भरते. या यात्रा काळात नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर गेलेली सर्व कुटुंब यात्रेसाठी माढ्यात येतात. या दिवशी रात्री बारा वाजता देवीचा छबिना निघतो. बलुतेदारांना वाटप केलेली आठ देवीची वाहनं मंदिरात येतात.
यात्रेमध्ये आठ वाहन आहेत. मेन वाहन आमचं हत्ती, आम्ही माळी समाजाला हत्ती दिलेला आहे आणि बाकी इतर बेटाला प्रत्येक वाहन दिलेलं आहे. आणि हत्तीचा मान मुख्य आहे. प्रत्येक वाहनावर उत्सव मूर्ती बसली जाते देवीची आणि ते उत्सव मूर्ती बसून मिरवणूक निघते. आणि आमचा रात्री साधारण पावणे बारा ते बाराच्या दरम्यान छबिना निघतो, ते पहाटे पाचपर्यंत देवळात येतो.
यात माने घराण्याला सिंह, काटे घराण्याला मोर, रणदिवे घराण्याला वाघ, जाधव घराण्याला गरुड, मरकड घराण्याला नंदी आणि भांगे घराण्याला घोडा हे वाहन परंपरागत देण्यात आलंय. या वाहनांवर देवीच्या मूर्ती बसून वाजत गाजत हा छबिना समोर आलेल्या मातंगाई देवीच्या भेटीला जातो. या वाहनांमध्ये सर्वात शेवटी असतो तो हत्ती. मात्र हत्ती हलल्याशिवाय कोणतंच वाहन हलवण्यात येत नाही. या हत्तीचा मान गावातील माळी समाजाला आहे.
वाघ, सिंह आहे, मोर आहे, आणखीन काळवीट आहे, असे मोर आहे, असे आठ वाहन आहेत. घोडा आहे. ते प्रत्येक समाज गावातले समाज ब ब बलुतेदारांना पूर्वीपासूनच आहे ती.
या प्रत्येक वाहनावर देवीच्या मूर्ती ठेवण्यात येतात. या सर्व मूर्ती गाभाऱ्या शेजारच्या एका खोलीत येतात. यात्रेच्या दिवशी त्या सजवल्या जातात. वाहनांच्या पाठीमागे सर्व Madha पंचक्रोशीतील नागरिक चालत मातंगाई देवीच्या भेटीला जातात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता सुरू झालेला छबिना पहाटे पाच वाजेपर्यंत चालतो. या काळात मंदिर आणि परिसराला आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवण्यात येतं. या वाहनांवरील देवींना गावकरी मनाप्रमाणे भोगी करतात. वर्षभर देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक माढ्यात येत असतात.
या मंदिरात नंतरच्या काळात लोकवर्गणीमधून विविध कामं करण्यात आली असली तरी आजही मंदिरात मोठ्या प्रमाणातील कामं प्रलंबित आहेत. देवस्थानाला वीस एकर इनाम जमीन असून त्यावर मंदिराचा खर्च चालवला जातो. सुनील दिवाणसह ब्युरो रिपोर्ट, ABP Madha, Madha.